आबा, या ठिकाणी आज रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीच्या संदर्भात, त्या योजनेसंदर्भात एक महत्वपूर्ण बैठक झाली, काय सांगाल?
आज या ठिकाणी आपल्या राज्याचे जलसंधारण मंत्री सन्माननीय विखे साहेब, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय गोरे साहेब यांनी या ठिकाणी रिटेवाडी उपसा सिंचनच्या मागणीसाठी बैठक ठेवली होती आणि बऱ्यापैकी आज त्या ठिकाणी सखोल चर्चा होऊन सन्माननीय विखे साहेब आणि जयकुमार गोरे साहेब यांनी या योजनेचे सर्वेक्षण करून घेऊ आणि भविष्य काळामध्ये ही योजना कार्यान्वित करू असं करमाळा तालुक्यातील शिष्टमंडळ जे आज या ठिकाणी आलेले आहेत, त्याच्यामध्ये अंकुश शिंदे आणि अनेक त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी या बैठकीला उपस्थित होते. खरं तर ह्या योजनेच्या माध्यमातून आपल्या उत्तर भागाला चांगले दिवस येणार आहेत. सर्वसामान्याची त्या माध्यमातून परिस्थिती उंचावणार आहे. जर शेतीला पाणी असेल तरच शेतकरी शेती पिकवू शकतो, ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. म्हणून या ठिकाणी मला मुद्दामून सांगायचं आहे की आज जी मिटिंग झाली, जी पार पडली, ती या आपल्या करमाळा तालुक्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाची मानावी लागेल. भविष्य काळामध्ये ही योजना व्हावी याच्यासाठी आम्ही सर्व तालुक्यातील सहकारी या योजनेसाठी प्रयत्न करू असे या ठिकाणी आपल्याला नमूद करतो.
आबा, सदरची जी योजना आहे ती अत्यंत गरजेची आहे, परंतु व्यापवास या सर्वेक्षणाच्या, कंपनीच्या सर्वेक्षणाच्या अनुषंगाने ती कुठेतरी त्या नावाखाली कुठेतरी आणखी सुद्धा पळवाट शोधली जाते, काय सांगाल?
शासन हे पळवाट वगैरे काही काढत
अधिकाऱ्यांकडून. अधिकाऱ्यांकडून.
अधिकाऱ्यांकडून व्यापकास काय कारण देत असले तरी भविष्य काळामध्ये पालकमंत्री आणि जलसंधारण मंत्री याच्याबद्दल मार्ग काढतील असा आम्हाला विश्वास आहे आणि भविष्य काळामध्ये ही योजना कार्यान्वित होऊन आपल्या भागाला पाणी मिळेल असं या ठिकाणी आम्हाला वाटतं.
तरी काय तसे आदेश दिलेत का, किती दिवसामध्ये पूर्ण करण्यास?
नाही, तसे काय आदेश झालेले नाहीत, पण भविष्य काळामध्ये निश्चित ते <clears throat> काम सगळ्याच्या प्रयत्नांनी मार्गी लागेल असं या ठिकाणी मला मुद्दामून सांगायचं.